बघा त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा जेव्हा खुलासा होतो किंवा एखादा बाहेरच्या जेव्हा कार्ड येतं तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठपर्यंत आहेत अटक व्हायला उशीर झाली अटक झाल्यानंतर सुद्धा जे काही कटकार असताना त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं हो म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं ते स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला मला हा म्हणजे वाल्मिक कराडाचे हातलं एवढे वरच्यापर्यंत असतं हे मला वाटतं ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचं तसंच गमजा तो हातात बोरे तसेच त्यांना लॉकअपमध्ये ठेवले ट्रीटमेंट भेटली फक्त त्यांच्यापर्यंत तपासाला की थांबतो हा विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना मनोजरांनी पाटलाने शंका व्यक्त केली की जे संपत्ती जिथे शाळेत त्यांची नाही केली काय काय मनोजरांनी पाटील म्हटले की यांची जी संपत्ती विदेशात आहे ती त्यांच्या ऐपत नाही विदेशामध्ये संपत्ती करत सरकार मात्र बडा नेता करून झाली हे सी डी आर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधीमधली सीडीआर तपासली ना सगळं काही लक्ष सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही तुम्ही प्रॉपर्टी सुद्धा विषय निघतोय ट्रान्झॅक्शन वर पण तो सगळं लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सीडीआर तपास ट्रान्झॅक्शन तपास तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत लगेच लक्ष कोण आहे ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे आपण ह्या संपत्ती कोणाची असावी असं वाटतं तुम्हाला विदेशात तुम्हाला काही शंका वाटते घ्यायच मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक करारच नाव आल्यानंतर तू लगेच वेग उतरी थांबलेला दिसतो किंवा व्हीआयपी ट्रीटमेंट झालेली असते हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललोय की मंत्री महोदयांचं वरद हास्य त्यांच्यामध्ये आहे पैशात आर्थिक केल्या काही ट्रान्झेक्शन वरती कळून येईल थर्मल प्लॅन जे आहे त्यातल्या अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या पद्धतीचा काय वाटलं हे बघा तू जो काही तिकडचा विषय तिथं आहेत आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी बोध चर्चा केलेली आणि जे व्यापारी असतील ते लोकांमध्ये म्हणजे ते भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात या लोक ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढं आल्यामुळंच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एक एक ते सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बनवायला पाहिजे आरोपी सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतो मला एवढं चांगलं मला शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडत आहे पळी पळी दोन दिवस बंद होते राडे होतात सगळं होतात मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजूनही ते समोर आले तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटतं ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या ना आज ना त्यांनी सहा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मीही तिथं पत्र दिलेलं आहे त्यांनी आज उपशन त्यांचा मागं घेतलेलं आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही या संदर्भातली येतोय ये।